नमस्कार, Kappi'sRecipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे टोमॅटोची chutney केली आहे. ती chutney कशी केली आहे ते दाखवते तुम्हाला. त्यासाठी मी अर्धा ते पाऊण किलो टोमॅटो चांगले लालसर बघून घेतलेले आहेत आणि आता टोमॅटो चिरून घेते मी. या टोमॅटोची chutney आपण भाकरी, चपाती किंवा पराठ्याबरोबर सुद्धा खाऊ शकतो किंवा आपण डाळ भात केली तर डाळ भाताबरोबर आपण साईड डिश म्हणून सुद्धा खाऊ शकतो. हे पहा, टोमॅटो चिरून झालेले आहेत आणि ते टोमॅटो मी आता एका ताटात काढून घेते. टोमॅटो फोडणी घालण्यासाठी मी कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून खोबरेल तेल घेतले. खोबरेल तेलातली फोडणी खूप छान लागते, तुम्ही करून बघा एकदा. मी इथे तेल कढलं की नाही बघायला मोहरी घातली होती आणि आता इथे पाव चमचा हिंग घालते, अर्धा चमचा जिरं घालते, अर्धा चमचा मोहरी घालते आणि ते घालून झाल्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालते. त्यानंतर 1 टीस्पून लाल मिरची पावडर घालते आणि नंतर अर्धा चमचा हळद घालते आणि हे सगळं व्यवस्थित फोडणीत परतवून घेते आणि लगेचच टोमॅटो ओतून घेते, नाहीतर मिरची जळण्याची शक्यता होती. पटापट आपण ते टोमॅटो परतवून घेऊया. टोमॅटो छान असे परतवून घ्यायचे आहेत आपल्याला आणि ह्या टोमॅटो मध्ये आपण अजिबात पाणी घालणार नाही आहोत. असंच झाकून आपण वाफेवरती ती टोमॅटोची chutney करणार आहोत. आणि आता आपण काय करायचं आहे, 5 मिनिटासाठी त्याच्यावरती झाकण घालून ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनिटानंतर आपण झाकण उघडून पाहणार आहोत. हे पहा, 5 मिनिटानंतर खूप छान वाफ आली आहे. टोमॅटोला मस्त दणदणीत वाफ आलेली आहे. हे पहा, मी आता इथे ढवळून घेते टोमॅटोची chutney. त्यामध्ये मीठ आपल्याला इतक्यात घालायचं नाही आहे, कारण टोमॅटो अजून खाली बसणार आहेत. आपण अजून एकदा 5 मिनिटासाठी झाकण घालून ठेवूया. टोमॅटो थोडे खाली बसू दे आणि 5 मिनिटानंतर हे बघा, टोमॅटोवरचं झाकण काढलंय. टोमॅटो थोडेसे अजून अर्धे शिजलेले आहेत आणि आता ह्या वेळेला आपण काय करायचंय, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. चवीनुसार मीठ घालून ते मीठ सगळं एकत्र करून घ्यायचंय टोमॅटोमध्ये आणि छानसं एकत्र करून झाल्यावर पुन्हा त्याच्यावर झाकण घालून आपण टोमॅटो शिजेपर्यंत ठेवून द्यायचंय. हे पहा, इथे झाकण उघडून टोमॅटोला छानसं पाणी सुटलेले आणि टोमॅटो शिजतसुद्धा आलेले आहेत. आणि आपण काय करायचं आहे, ह्यामध्ये ना टोमॅटोची chutney म्हणजे ती टोमॅटो आंबट असतात म्हणून त्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. मी इथे गुळाचे 2 मोठे खडे घालतेय. हे पहा, असे 2 मोठे खडे घातले. किसलेला गूळ असेल तर 2 ते 2.5 टेबलस्पून गूळ घालायचा आहे. आणि आता हा गूळ शिजेपर्यंत आपण त्याला झाकण घालायचं नाहीये. असं थोड्या थोड्या वेळाने आपण परतवून बघायचे, नाहीतर गूळ खाली लागण्याची शक्यता असते.
गूळ असा थोडा थोडा फोडून घ्यायचा किंवा भाजीच्या उष्णतेने तो सगळा गूळ विरघळून जाईल. थोड्या वेळाने आपण बघूया. हे बघा, सगळा गूळ विरघळून गेलेला आहे. आपली टोमॅटोची chutney तयार झालेली आहे. सुंदर झाली आहे chutney ही. हे पहा, chutney तयार झाली आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते. खूप सुंदर झाली आहे बघा chutney. चटणीचा सुगंध सुद्धा खूप छान येतोय. आंबट गोड असा सुंदर सुगंध येतोय चटणीचा. आणि आता ह्या चटणीपासून मी सॅन्डविच बनवणार आहे. हे पहा, सँडविचसाठी मी इथे ब्रेड्स घेतले आणि सँडविचमध्ये घालायला मी शेवसुद्धा घेतलेले आहे. आधी सुरुवातीला आपण काय करायचं आहे, ही टोमॅटोची chutney त्या दोन्ही ब्रेडच्या स्लाइसवर पसरून घ्यायची आहे. याआधी माझ्या चॅनलवर मी सूप पावडरपासून सँडविचची रेसिपी अपलोड केली आहे. त्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. शिवाय हिरव्या टोमॅटोच्या भाजीची सुद्धा रेसिपी मी अपलोड केली होती, त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता आपण काय करायचं आहे, एका स्लाइसवर बारीक शेव घालून घ्यायचे. ही रेसिपी माझ्या बहिणीने मला सांगितली. अशा प्रकारे बारीक शेव घालून घ्यायचे आणि त्याच्यावरती आपण दुसरा स्लाइस टाकून घ्यायचा आहे. दुसऱ्या स्लाइसवर आपण काय करायचं आहे, चीज किसून घालायचं आहे. चीज किसून घातल्यानंतर हे सॅन्डविच खूप छान लागतं, सुंदर लागतं. आणि आता इथे चीज किसून झालं आहे, त्याच्यावर परत एक दुसरा स्लाइस असा प्रेस करून घ्यायचा आहे. व्यवस्थित लावून घ्यायचे आपण स्लाइस आणि त्याला वरून थोडं बटर लावून घ्यायचं आहे. बटर थोडं असं पातळ करून घेतल्यानंतर व्यवस्थित लागतं. हे बघा, इथे बटर लावून झालेलं आहे. आणि आता मी काय करते, तव्यामध्ये पाव चमचा बटर घालते आणि त्या बटरवरती आपण जे सॅन्डविच केलं होतं ते सॅन्डविच, एक सॅन्डविच त्या बटरवर ठेवून असं एका बाजूला सरकवून घेऊया. पुन्हा थोडंसं पाव चमचा आपण बटर घालून घेऊया आणि दुसरं सॅन्डविच त्यावरती ठेवून देऊया. वरच्या बाजूला त्याला बटर लावलं आहे, तळच्या बाजूला बटर नाही लावलं आहे, म्हणून मी तव्यावरती बटर घालते. आणि छान असं खरपूस आपण भाजून घ्यायचे. मी दुसऱ्या बाजूला सुद्धा थोडंसं बटर लावून घेते. अजून एकदा आपण परतून घेऊया. हे पहा, इथे सॅन्डविच तयार झालेलं आहे. किती सुंदर दिसतंय बघा सॅन्डविच. हे सॅन्डविच तुम्ही ब्रेकफास्टला सुद्धा खाऊ शकता किंवा स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकता. आणि ही टोमॅटोची chutney सुद्धा तुम्ही करून फ्रीजमध्ये 10 ते 15 दिवस ठेवू शकता. चला तर मग टोमॅटोची chutney आणि त्यापासून तयार झालेलं सॅन्डविच कसं वाटलं तुम्हाला? या दोन्ही रेसिपी आवडल्या असतील तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.